नमस्कार मित्रांनो, vatachal yashakde चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे लॉट्स कालच महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती काढले गेले. मित्रांनो, या वडूज मैदानात आज घरणिकीचा राजा पंचम हिंदकेसरी सर्जा आणि सर्वांचा लाडका बारा दशम हिंदकेसरी बकासुर यांच्या नावावर चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर राजा, सर्जा आणि बकासुर कोणत्या गटात पळणार आहे, चला बघूया. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंदकेसरी वेगाचा शेवट सर्जा गट क्रमांक बेचाळमध्ये पळताना दिसणार आहे. मोहली धुमाळ यांचा बारा दशम हिंदकेसरी बकासुर गट क्रमांक आठ किंवा गट क्रमांक तेरामध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, शंभर टक्के आज आपल्याला बारा दशम हिंदकेसरी बकासुर पळताना दिसेल. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी vatachal yashakde या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.